नमस्कार शेतकरी बंधूंनो, द्राक्ष बागेचा रिकट प्लॉट घेतल्यानंतर कशा पद्धतीने व्यवस्थापन करायचंय हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घ्यायचं आहे. शेतकरी बांधवांनो, जानेवारी फेब्रुवारीमध्ये द्राक्ष बाग ज्यावेळेस रिकटसाठी घेतला जातो, रिकट घेतल्यानंतर 12 ते 13 दिवसामध्ये द्राक्ष बाग हा व्यवस्थित फुटून आलेला असतो आणि हा फुटून आल्यानंतर पुढील वर्षासाठी ज्यावेळेस आपल्याला झाड बनवत असताना किंवा मालकाड्या तयार करत असताना कशा पद्धतीचं सुरुवातीचं नियोजन असायला हवं हेच आपण आता स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस तुम्ही रिकटचा प्लॉट घेत असता तर हा रिकटचा प्लॉट 10 ते 12 दिवसानंतर फुटल्यानंतर यावरती उडद्या किडीचा प्रादुर्भाव होत असतो आणि या उडद्या किडीसाठी तुम्ही अल्फामेथ्रिन किंवा जर मोठ्या जास्त प्रमाणामध्ये जर उडद्याचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही सोलोमनची फवारणी घेऊ शकता. या दोन फवारण्या घेतल्यानंतर उडद्या किडीसाठी तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट येऊ शकता. त्यानंतर 2 ते 3 पानावरती आल्यानंतर यावरती तुम्हाला फवारणी घ्यायची आहे अँट्रोकाल 500 ग्रॅम, त्यानंतर कॉम्बिएफ 100 आणि सीविड 300. ही फवारणी तुमच्या सुरुवातीची जी झाडाची ग्रोथ आहे किंवा झाडामध्ये जो शेंडा वाढ आहे यासाठी खूप चांगल्या पद्धतीची फायदेशीर होऊ शकते. खतांच्या बाबतीत जर विचार केला तर सुरुवातीला द्राक्ष वेलीला रिकट प्लॉटमध्ये नायट्रोजन लेवल थोडीशी जास्त वाढवून घ्यावी लागत असते, कारण आपल्याला कमी दिवसामध्ये तुमचा जो काही रिकटची जी काही फूट आहे ती पंजापर्यंत गेली पाहिजेत. आणि त्याचबरोबर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये की ज्या वेळेस तुम्ही रिकट प्लॉट वर नेत असतात यावेळी त्या जी काही तुमची फूट वर जात आहे तिच्या पेऱ्यातलं अंतर थोडंसं जास्त असायला हवं. ते जर काही कारणाने तुमची फूट कमी राहत असेल किंवा पेऱ्यातलं अंतर कमी होत असेल तर निश्चितच पुढे जाऊन किंवा 4 वर्षांनी 5 वर्षांनी तुमच्या बागेमध्ये जे काही वेल स्टोरेज करून ठेवत असते की अन्नद्रव्य खोडामध्ये साठवून ठेवत असते यासाठी तिला पुरेशी जागा खोडामध्ये तयार होत नाही. म्हणून सुरुवातीच्या टप्प्यामध्ये रिकटची फूट ज्यावेळेस तुम्ही वरती नेत आहात अशा परिस्थितीमध्ये पेऱ्यातले अंतर हे जास्त राहण्यासाठी तुम्ही प्रयत्न करायला हवे आणि यासाठी तुम्ही जमिनीतून नत्रयुक्त खतांचा वापर सुरुवातीपासूनच चांगल्या पद्धतीचा ठेवायला हवा. हा नत्रयुक्त खतांचा वापर तुम्ही ज्यावेळेस तुमची रिकटचा जो काही पंजा आहे तिथपर्यंतच वाढण्यासाठी तुम्ही करायला हवा, कारण पुढे जाऊन तुम्ही नत्राचा जर पुरवठा द्राक्षबागेमध्ये वाढवला तर त्याचे परिणाम पुढे जाऊन घड निर्मितीवरती किंवा काडी लवकर आळणार नाही यावरती होऊ शकतो. म्हणून सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस रिकटच्या फुटी फुटून आल्या त्या अशा परिस्थितीमध्ये तुम्ही नत्रयुक्त खतांचा वापर द्राक्ष बागेत करायला हवा. यामध्ये 19-19 असेल, युरिया असेल किंवा कॅल्शियम नायट्रेट असेल किंवा 13-0-45 असेल, या ग्रेडचा वापर तुम्ही नत्र व्यवस्थापनामध्ये सुरुवातीच्या टप्प्यात करू शकता. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस रिकट फुटून आलेले असते अशा परिस्थितीमध्ये 2 फुटी तुम्हाला वरती घेऊन जायचे आहे. 2 फुटी यासाठी न्यायचे आहेत की 5-6 पानं आल्यानंतर तुम्ही पहिली बांधणी करणार आहात.
पहिली बांधणी करत असताना ही दुसरी जी फूट आहे ती आपण द्राक्षबाग बांधत असताना वाऱ्याने असेल किंवा इतर मशागतीच्या कामामध्ये जर रिकटची फूट फुटली तर आपल्याकडे एक फूट एक्स्ट्रा शिल्लक राहत असते. त्यामुळे रिकटचं व्यवस्थापन करताना ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायला हवी. त्यानंतर शेतकरी बांधवांना रिकट प्लॉट वरती नेत असताना एक 5-6 फूट किंवा 2 ते 3 फूट फुटे आल्यानंतर प्रत्येक पानापासून एक बगल फूट फुटून आलेली असते. अशा परिस्थितीमध्ये बरेच शेतकरी एक चूक करतात की ही बगल फूट काढून टाकतात. पण जर तुम्ही ही बगल फूट जर काढणार असाल तर ही 2 ते 3 पानं ठेवून तुम्ही बगल फूट काढावी. त्यामुळे द्राक्षच्या खोड जे तयार होत आहे हे खोड तयार होत असताना द्राक्ष वेलीवरती पानांची संख्या भरपूर राहील आणि त्याचा फायदा तुमच्या खोडाला साईज मिळण्यामध्ये होऊ शकतो. बरेच शेतकरी पंजापासूनच रिकट करतात किंवा जरी ग्राफ्टिंगच्या वेळेसच खूप चांगल्या पद्धतीचं झाड तयार झालेलं असेल अशा परिस्थितीमध्ये पंजापासूनच रिकट करतात. अशा शेतकऱ्यांना पुढे जाऊन वेलीचं जे काही खोड आहे हे खोड थोडं बारीक राहण्यामध्ये त्या संभावना थोडीशी जास्त असते. म्हणून बऱ्याचदा मी शेतकऱ्यांना एक तुमची ड्रिपची जी लाईन असते तिथूनच रिकट करण्याचा सल्ला देतो. पण जरी अशा शेतकऱ्यांमध्ये ज्यांनी पंजाबच्या तिथून द्राक्षबाग रिकटसाठी घेतलेली आहेत अशा शेतकऱ्यांनी पुढे जाऊन ज्यावेळेस तुमचे टॅपिंग होईल रिकट नंतर अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष वेलीवरती थोडी पानांची संख्या वाढवून घ्यावी, म्हणजे तुमचं जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये खोड फुगवण्यासाठी त्याचा मदत होणार आहे. शेतकरी बांधवांनो, सुरुवातीच्या टप्प्यामध्ये भुरी रोगाचा प्रादुर्भाव सुद्धा रिकट प्लॉटवरती होत असतो. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही भुरीसाठी सुद्धा 1-2 फवारण्या घेऊ शकता. त्यामध्ये स्कोर असेल किंवा क्वांटप असेल किंवा सिस्टेन असेल यासारख्या ट्रायझोल ग्रुपमधील बुरशीनाशकांचा वापर तुम्ही भुरीसाठी करू शकता. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण द्राक्ष बागेच्या रिकट व्यवस्थापनासंदर्भामध्ये काही गोष्टी जाणून घेतल्या आहेत. अशा शेतीविषयक व्हिडिओ मी या ठिकाणी देत असतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा. तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या काही शंका असतील तर कॉमेंट करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. अशाच एका शेतीविषयक व्हिडिओसाठी आपण पुन्हा एकदा नक्की भेटू. नमस्कार.